नमस्कार, मी सुचिता कुलकर्णी. आपण पाहत आहात जागतिक न्यूज चॅनल. पाहुयात आताची ठळक बातमी.
जागतिक मानवाधिकार सुरक्षा फेडरेशनचे इगतपुरी तालुका अध्यक्ष हरेश चौबे यांनी काहींचे वाचवले प्राण. दिनांक 2/10/2024 रोजी मंगळवारी मुंबईवरून चार जण मित्र फिरण्यासाठी इगतपुरी येथे आले असता ते बाहुली डॅम ओव्हरफ्लोमध्ये पोहण्यासाठी गेले. त्यावेळेस एक आतिक नासिर शेख बुडाले असता त्यांना अथक परिश्रमानंतर काढण्यात यश आलं. तेथे घटनास्थळी महिंद्रा अँड महिंद्रा कंपनी इगतपुरीचे फायर ऑफिसर व जागतिक मानवाधिकार सुरक्षा फेडरेशनचे हरिश्चंद्र चौबे व जागतिक मानवाधिकार सुरक्षा फेडरेशनचे पदाधिकारी आणि फायर मार्शल अमोल सोनवणे, तसेच फांगुळगावचे बचाव पथक ओंकार भगत, चेतन म्हसने, आदित्य म्हसने व मानवेडे गावचे पोलीस पाटील इगतपुरी हरिश्चंद्र ज्ञानेश्वर भागडे, इगतपुरी पोलीस स्टेशनचे अधिकारी राहुल तसरे घटनास्थळी ताबडतोब उपस्थित झाले व धाडसी कार्य केलेल्या देवमाणसांना जागतिक मानवाधिकार सुरक्षा फेडरेशनचे संस्थापक अध्यक्ष राजेंद्र आहेर यांनी त्यांचे कौतुक करून आभार मानले.
काही अशी काही घटना घडली तर 5 किंवा 10 मिनिटात आपण त्याचा जीव वाचवू शकतो, हा ना. एक जीव वाचवलं तर आपल्याला फार मोठा योगदान होईल आणि त्याच्यानंतर जे नुकसान होतं, त्यांचे जे मित्र वगैरे होते, आपण त्यांची कंडिशन बघत होतो, तेही जाम झाले असते आणि घरची परिस्थिती तर आणखीनच वाईट होती, है ना. पण असे हे जे बाहुली डॅमचे फांगुळगावचे पोरं आहे, मी यांचा आभार मानतो आणि अशीच सेवा घडत राहा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
प्रतिनिधी गोविंद सोनवणे, नाशिक, महाराष्ट्र.
पाहण्यासाठी जागतिक न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. जागतिक न्यूज चॅनल सोबत रहा अपडेट. धन्यवाद.